श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 20 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. 12 राशींसाठी आजचा दिवस किती खास असेल, आज कोणत्या राशींना संयम आणि सहनशीलतेची गरज असेल, तसेच नातेसंबंध, आर्थिक व्यवहार, आरोग्य, कामाचे ठिकाण आणि प्रेम जीवन यामध्ये कोणते परिणाम मिळतील, चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, कामाचा जोर कायम ठेवावा. नवीन तांत्रिक बाबींची जाणीव करून घ्यावी. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. लिखाण करण्यास चांगला दिवस. अनाठाई घराबाहेर पडू नका. मानसिक प्राबल्य वाढवावे लागेल. हसत खेळत कामे कराल. चिकित्सक नजरेने गोष्टी जाणून घ्या. तत्परतेने कामे पूर्ण कराल. वृषभ, घेतलेला निर्णय कायम ठेवा. व्यावसायिक लाभाकडे अधिक लक्ष द्या. तुमची गरज भागवली जाईल. भागीदारीतून चांगला नफा मिळेल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. घरातील सर्वांशी मिळून मिसळून वागावे. मनावर फार ताण घेऊ नका. आपल्या भावना उत्तम प्रकारे मांडाल. आत्मविश्वास वाढीस लागेल. मिथुन, चार चौघात तुमचे कौतुक केले जाईल. हाताखालील लोक सहाय्यक ठरतील. गुंतवणुकीचा नवीन पर्याय विचारात घ्या. लपवाछपवी करायला जाऊ नका. कामाचा फार बोभाटा करू नका. घरगुती खर्च वाढू शकतो. प्रलोभनापासून दूर राहावे. महत्त्वाची कागदपत्रे तपासून पाहावीत. प्रवासाचे बेत आखाल. कर्क, मन विचलित होणार नाही याची काळजी घ्यावी. चार चौघात मिळून मिसळून वागाल. जामीनकीचे व्यवहार तूर्तास टाळावेत. चैन करण्याकडे अधिक कल राहील. वरिष्ठ नाराज होणार नाहीत याची काळजी घ्या. भागीदारीत फार अवलंबून राहू नका. गुरुजनांचा आशीर्वाद लाभेल. कौटुंबिक खर्च जपून करावा. सिंह, वादविवादाचे प्रसंग टाळावेत. वाहन चालवताना काळजी घ्यावी. नवीन ऊर्जेने कामे तडीस न्याल. व्यायामाला कंटाळा करू नका. जवळचे मित्र भेटण्याची शक्यता. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. अधिकारी वर्गाची मदत मिळेल. मनातील सुप्त इच्छा पूर्ण होईल. तरुण वर्गाशी मैत्री कराल.
कन्या, पराक्रमाला चांगला वाव मिळेल. वादविवादात सहभाग घेऊ नका. नातेवाईक तुमची प्रशंसा करतील. वरिष्ठांच्या कौतुकास पात्र व्हाल. वाचन करण्यावर भर द्यावा. जुन्या मित्रांशी आशादायक संवाद घडेल. घरगुती वापराच्या वस्तूंची खरेदी केली जाईल. सर्वांशी आनंदी वृत्तीने वागाल. वातविकाराचा त्रास संभवतो. तूळ, मनात कोणतीही अडी बाळगू नका. प्रयत्नांना उत्तम यश मिळेल. विसंवादाला थारा देऊ नका. कौटुंबिक वातावरण तुमच्या मर्जीप्रमाणे राहील. जुनी येणी प्राप्त होतील. नातेवाईकांचे प्रश्न समोर येतील. अभ्यासू दृष्टिकोन ठेवाल. प्रवासात सावधानता बाळगावी. आशावादी दृष्टिकोन वाढीस लागेल. मित्रांच्या वाहवा मिळवाल. वृश्चिक, नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. केलेली धावपळ सार्थकी लागेल. अंगीभूत कलेला वाव द्यावा. वडीलधाऱ्यांचा मान राखावा. कामे हातावेगळी केल्याचा आनंद मिळेल. सर्वांना प्रेमळपणे आपलेसे कराल. मुलांच्या वागण्याकडे लक्ष द्यावे. कामे वेळेत पार पडतील. जुन्या कामातून लाभ संभवतो. धनु, प्रतिस्पर्ध्यांवर मात करता येईल. घरगुती वातावरण चिघळू देऊ नका. उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करावा. प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. संयमाने कामे कराल. दिवस मजेत जाईल. वैचारिक दृष्टिकोन सुधारेल. परोपकाराची जाणीव ठेवून वागाल. प्रकृतीची हेळसांड करू नका. अपेक्षित लाभ होईल. मकर, जुनी देणी भागवली जातील. मनातील इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. गरज असेल तरच बाहेर पडा. प्रेमसौख्यात वाढ होईल. जवळच्या मित्रांचा सहवास लाभेल. मित्रांच्या ओळखीचा फायदा होईल. चांगले वाहन सौख्य लाभेल. कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण राहील. निसर्ग सौंदर्याची ओढ वाढेल. कुंभ, घरात काही जुजबी बदल कराल. जोडीदाराच्या प्रेमळ सौख्यात वाढ होईल. दिवस आनंददायी ठरेल. औद्योगिक स्थिरता लाभेल. कोणावरही फार विसंबून राहू नका. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. मानसिक द्विधावस्था टाळावी. आवडते खाद्यपदार्थ खायला मिळतील. स्वतःचा मान राखून वागणे ठेवा.
मीन, आपल्या मर्जीप्रमाणेच वागाल. निसर्ग सौंदर्याचे आकर्षण निर्माण होईल. वरिष्ठांचा विरोध सहन करावा लागेल. बोलण्यात गोडवा ठेवावा. तुमच्या ज्ञानात भर पडेल. बऱ्याच दिवसांनी जवळचे मित्र भेटतील. आपल्या मताबद्दल आग्रही राहाल. वाहन चालवताना सतर्कता बाळगावी. कौटुंबिक खर्चात वाढ संभवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.